साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शनिशिंगणापूर या ठिकाणी शनैश्वर मंदिराला भेट दिली आहे आणि शनिदेवाचा अभिषेक करून दर्शन घेतलंय. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शनी मूर्तीस अभिषेक घालण्यात आला. तसेच उदासी महाराज मठात देखील पूजा करण्यात आली. कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर आणि अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, पणन आणि राज्य शिष्टाचार मंत्री जयकुमार रावल, आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार देवयानीताई फरांदे तसेच आमदार विठ्ठलराव लंघे पाटील, भाजप जिल्हा सरचिटणीस सचिन देसारडा, अंकुश काळे, ऋषिकेश शेटे, ज्ञानेश्वर पेचे यांच्यासह जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
सर्वांची इच्छा असते की शनिदेवांचा आशीर्वाद घ्यावा आणि अतिशय जागृत देवस्थान आहे. मी वर्षानुवर्ष इथे येतोय आणि प्रत्येक वेळी शनिदेवाचा आशीर्वाद घेतो. आज खरं म्हणजे मी शनिदेवांचे आभार मानले आहेत की ज्या प्रकारे त्यांच्या आशीर्वादामुळे महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि हाही आशीर्वाद मागितलेला आहे की आता ही संधी मिळाली असल्यामुळे या संधीचं सोनं करण्याची शक्ती त्यांनी आम्हाला द्यावी.
साहेब, बीड प्रकरणामध्ये आज आरोपींना मोकांतर्गत कारवाई झाली तर कुठेतरी समाधानाचं वातावरण तयार झालं आहे.
पोलीस योग्य कारवाई करतील. जेवढे पुरावे आहेत त्या सगळ्या पुराव्यांच्या आधारावर कारवाई होईल आणि कोणीही सुटणार नाही, कोणीही नाही.
उद्या प्रदेशाध्यक्ष बदलाची चर्चा
आहे. शनी शिंगणापूर देवस्थान तुमच्याकडे आहे ती फाईल, तर
त्या संदर्भात आपल्या राज्याने कायदा केलेला आहे, त्या कायद्याची अंमलबजावणी करणं अजून बाकी आहे. लवकरच आम्ही निर्णय घेऊन जो काही विधानसभेने कायदा पास केलेला आहे त्याची योग्य अंमलबजावणी आम्ही करू.
उद्या नवीन प्रदेश अध्यक्षाची घोषणा होणार असल्याची चर्चा आहे, काय सांगा ती घोषणा?
अजून माझ्यापर्यंत चर्चा पोचली नाहीये.
सर, देशमुख कुटुंबियांकडून म्हणणं त्यांची मागणी आहे की या तपासाचं आम्हाला
नीट होणार आहे, काही काळजी.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.